सर्वसामान्य लोकांमध्ये प्रचंड सरकारच्या विरोधात चीड आहे. सरकारची धोरणं, सरकारच्या भूमिका, सरकारच्या लाभार्थी जे चेले चपाटे आहेत त्यांची टोकाची वेगळ्या वेगळ्या भूमिकांवर असलेली शिवराळ भाषा याच्यावरून लोक प्रचंड अस्वस्थ आहेत. लोकांना सरकारने दहा वर्षात जे काही छळलंय ते लोकांच्या मनामध्ये जशास तसं आहे आणि लोक अजिबात विसरलेले नाहीत आणि हे मला ठामपणे या ठिकाणी सांगावं लागेल. मित्रांनो, माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून किंवा एक आयडियोलॉजी म्हणून आपण एखादी भूमिका, एखादी गोष्ट समजू शकतो, परंतु जाणीवपूर्वक सूडबुद्धीनं एखाद्याला संपवणं हे कितीही म्हणजे वाईट माणूस असला आणि एखादा वाईट माणूस दुसऱ्या वाईट माणसाचं काहीतरी वाईट होतंय हे तो कधीच सहन करू शकत नाही. कदाचित तो वाईट आहे म्हणून तो इतरांचं करू शकतो, पण तो सुद्धा त्याचं सुद्धा वाटोळं झालं पाहिजे किंवा वाईट करेल अशी जर भावना असेल तर ती कुणाला आवडत नाही. म्हणजे मी लोकांची एकंदरीत मानसिकता अभ्यासून मी आपल्या समोर चर्चा करतोय. मी गावखेड्यामध्ये फिरत असतो, मी शहरांमध्ये फिरतो, मी लोकांचा कानोसा घेतो. लोकांची म्हणजे आता काल मतदान झालं महाराष्ट्राच्या तिसऱ्या लोकसभेच्या त्या टप्प्याच्या निमित्तानं, लोक महाविकास आघाडी जे जे उमेदवार आहेत, तुतारीचा असेल तर तुतारी खणखणीत वाजली, काँग्रेसचा असेल तर काँग्रेसचं बटन प्रचंड दबलं आणि जिथं हाताचा पंजा आहे तिथं सुद्धा लोकांनी मागं पुढचा विचार केला नाही. सत्ताधाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांनी बरोबर हाताचा पंजाच त्या ठिकाणी दाबला. म्हणजे महाविकास आघाडीचे जे तीन चिन्ह आहेत जी लोकांपर्यंत पोहोचलेली आहेत आणि ज्यांच्याकडे जी उमेदवारी आहे त्या त्या लोकांना, आणि ही धोक्याची घंटा आहे बरं का, जे इथून पुढचे आता काय अजून जे काय तीन चार राऊंड होणार आहेत त्या सगळ्या राऊंड मधल्या लोकांची म्हणजे पळती भय थोडी झालेली आहे, कारण वातावरण सत्ताधारींच्या विरोधात प्रचंड निगेटिव्ह आहे. मला आठवतंय की पहिल्या दोन टप्प्यामध्ये जे काही मतदान झालं, टक्केवारी पाहता घासून मतदान त्या ठिकाणी झालं, जे काही झालंय ते शंभर टक्के मतदान झालं नाही, पन्नास पंचावन्न त्रेपन्नच्या आसपास मतदान झालंय. काही भागामध्ये म्हणजे साठ सत्तर पर्यंत आकडा गेलाय, परंतु तिकडच्या असू द्या किंवा कालच्या तिसऱ्या टप्प्यातल्या असू द्या, पहिल्या सुद्धा टप्प्यामध्ये नागपूर सोडलं तर बाहेर कुठं तुम्हाला कमळ फुलताना दिसणार नाही, हे मी पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातलं सांगतोय. मग तिथं शिवसेना पाच सात जागेवर ताकदीनं त्या ठिकाणी विजयी होईल, म्हणजे तुतारीच्या एक दोन जागा येतील. काँग्रेस पण बऱ्यापैकी पॉझिटिव्ह त्या ठिकाणी लोकांमध्ये स्वतःचं कर्तृत्व त्या ठिकाणी सिद्ध करते. काल काल जे अकरा जागेसाठी मतदान झालं आणि देशभरात नव्वद जागेसाठी, त्या नव्वद देशभरात जरी असतील तरी महाराष्ट्रासाठी एक दहा अकरा जागेसाठी मतदान होतं. त्याच्यामध्ये खास करून बाराती बारामतीमध्ये तुतारी असेल, शंभर टक्के वाजणार आहे. सोलापूरमध्ये काँग्रेस असेल, तुम्हाला हात लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचलेला तुम्हाला आणि तो विजयाच्या दिशेने दिशेने वाटचाल करताना दिसेल. थोडं तुम्ही अजून इकडं साताऱ्याकडे गेले, पश्चिम महाराष्ट्राकडं वळण्याचा प्रयत्न केला तर साताऱ्यामध्ये सुद्धा तुतारी जोरात आहे, हे विसरायची काही गरज नाही. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी, मग तिकडे कोल्हापूर असेल, तिथेही काँग्रेस जबरदस्त आहे. मग आता या सगळ्या गोष्टीचा जर सारासार विचार केला, सांगेल मी माझं काय क्वालिफिकेशन आहे ते, आणि मग ह्या सगळ्या गोष्टीचा जर सारासार विचार केला तर जे जे भक्त आहेत आणि भक्तांची जमात आहे आणि त्यांचे चेले चपाटे आहेत, जे कर्तृत्वहीन आहेत आणि दातृत्व शून्य आहेत आणि ज्यांना दुसऱ्याच्या कर्तृत्वावर संशय आहे कारण त्यांना त्यांचं कर्तृत्व मान्य नाही, अशी माणसं अत्यंत वाईट विचारसरणीची ही तुम्हाला आता दिसतायत. अरे जे स्वतःच्या चुलत्याचे पुतणे होऊ शकले नाहीत, जे भावाचे भाऊ होऊ शकले नाहीत, जे बहिणीचा भाऊ होऊ शकला नाही, त्याच्या पाठीमागे जाणारी जमात, मला प्रश्नच पडतो की तुम्ही असं कुठलं नेतृत्व त्या ठिकाणी मान्य करताय. मला काल मी माझं पुण्यामध्ये पण दक्षिण पुण्या आणि मग आपला सगळा बारामती लोकसभेचा पट्ट्यात फिरत होतो. म्हणजे फिरत मी माझ्या कामासाठी होतो, मी काय निवडणुकीसाठी फिरत नाही किंवा माझी ती आवड पण नाहीये. या सगळ्या ह्याच्यामध्ये नाही, तिथं अहमदनगरमध्ये निलेश लंके आहेत ना, जबरदस्त होणार कार्यक्रम, नोट म्हणजे काही वादच नाही. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी मी ज्यावेळेस चर्चा, एक जण मला भेटला आणि तो भक्त होता, फक्त तो भक्त कुठला होता, अंधभक्तांच्या सगळ्या पक्षांमध्ये एक स्वतंत्र सेल काढण्यात आलेला आहे. अंधभक्तांचा राजकीय पक्षाने सेल काढलेला आहे, म्हणजे काढलेला आहे. आणि ती अशी जमात आहे की ते म्हणजे आईवडिलांचं सुद्धा मान्य करणार नाही, पण नेत्याचं मान्य करतात. बापाला बाप म्हणणार नाही पण नेत्याला बाप म्हणतात. अशी अशी एक जमात आहे ती.
तो सहज अंधभक्त आला, म्हणला, मला माहित होतं की तो एन सी पीचं काम करतो वगैरे वगैरे, पण मला फक्त प्रश्न होता की तो साहेबाचा आहे का दादाचा आहे. आणि मग त्याला माझी भूमिका माहित होती. मस्त आंब्याच्या झाडाखाली उभे होते आणि मी आपलं सहज चाललो. मग साहजिक आहे, ओळखीचं असल्यामुळं मी कितीही कुठल्याही पक्षाचा नेता असू द्या, मी शत्रू म्हणून पाहत नाही. आपलीच बांधव सगळ्या पक्षामध्ये आहेत, फक्त ते त्यांचा मेंदू आणि स्वाभिमान त्या ठिकाणी बाजूला ठेवून तिकडे काम करतात, हे मला नेहमी जाणवत असतं. स्वतःचा स्वार्थ, पद प्रतिष्ठेसाठी काहीतरी पद मिळेल, काहीतरी फुटकळ काहीतरी मिळेल म्हणून ते समजा सत्ताधारी म्हणूया किंवा मनुवाद्यांच्या कळपात आहेत. आता मग मी सहज ते समोर गेल्यानंतर काय आहे, आता मग तुम्ही कुणाला मतदान करणार, आमची इच्छा आहे की तुम्ही घड्याळाला वगैरे मतदान करावं, असं असं ते बोलत होता त्याच्या मनातलं. मी काय कुठल्या चिन्हाचा प्रचार नाही करत. आणि तसंही मतदान झालं. मी बारामती लोकसभेबद्दल बोलतोय. आणि नुकतीच दत्ता भरणेंची ती व्हिडिओ आली होती, म्हणजे सर्वसामान्य गावखेड्यातल्या लोकांना धमकी वजा बोलत असताना, शिवीगाळ करत असताना, तुझं बघून घेतो, तुला कोण आहे माझ्याशिवाय, उर्मट भाषा, अर्वाच्य भाषा, मारहाणीची भाषा वगैरे वगैरे ती सगळी. आणि मला नेमकी ती माहीत नव्हती. आणि मला माहीत नसल्यामुळं, आणि तुम्हाला माहितीच आहे की एखादी गोष्ट माहीत नसेल तर आपण लगेच त्याच्यावर चांगलं आणि वाईट बोलण्यापेक्षा समजून घेतली पाहिजे. मी त्यांच्यासोबत बोलत असताना त्यांचा एक कार्यकर्ता ती व्हिडिओ पाहत होता, त्यांनी मला दाखवली. मी मग सहज माझं व्हॉट्सअप विद्यापीठ उघडलं तर त्याच्यावर मला ती आमच्या एक शहरातल्या पदाधिकाऱ्यांनी पाठवलेलीच होती. मी ती पाहिली, मला इतकं आश्चर्य वाटलं. आणि मग मी त्या व्यक्तीशी बोललो. ते म्हणलं काय तुम्ही आम्हाला मतदान नाही करत. म्हणलं कशाला करू तुम्हाला मतदान, तुम्ही आता दुष्काळ पडलाय म्हणलं, खरं तर तुम्हा तुम्हाला आणि तुमच्या नेत्यासहित सगळ्यांना धरणाकडे घेऊन जावं असं माझा विचार आहे. धरणं तुम्हाला दाखवली गेली पाहिजेत, बाकी त्या नेत्याचं काय धरणाबद्दल मत आणि भूमिका तर तुम्हाला माहितीच आहे. मला मी त्यांच्याविषयी वाईट पण नाही आहे माझं मत. म्हणलं कोरडा दुष्काळ त्या ठिकाणी पडलाय, म्हणजे मला धरण पाणी आटलंय म्हणून दाखवायचं होतं, तुमच्या मनात काहीतरी वेगळं चालू असेल. मग मी ती दुष्काळाबद्दल बोलत असताना त्यांना म्हणलं गावखेड्यातल्या लोकांची परिस्थिती प्रचंड वाईट आहे, तुमच्या पाचशे हजार दोन हजार अडीच हजारच्या भोलतापांना लोक मतदान आता विचार करून करतील. तो म्हणला अहो पैसे फुल चालू आहेत वगैरे वगैरे असं, कारण त्याचे बाकीचे चेले चपाटे त्याच्यापेक्षा जास्त ऍक्शन मोडवर ते बोलत होते. मी म्हणलं काहीच अडचण नाही, तुमचा जरी विजय झाला तरी मला काय वाईट वाटायची गरज नाही, आणि तुमचा जरी पराजय झाला, पराभव झाला तरी मला काय दुःख असायचं काय, मी ना तुमच्या पक्षाचा आहे ना तुमच्या ह्याचा आहे, जे काही होईल ते जनता जनार्दन ठरवेल. आणि मग मी लगेच तो व्हिडिओ दाखवला, म्हणलं तुमचा नेता म्हणजे राज्याचा उपमुख्यमंत्री आहे आणि त्यांच्या गळ्यातला जवळचा कार्यकर्ता आणि जवळचा म्हणजे लाडका त्या ठिकाणी जर सहकारी कोण असेल तर तुमचे हे भरणे नावाचे व्यक्ती आहेत, ते बघा लोकांना कशा भाषेत बोलतायत. तो एकदम चक्रावून गेला. जाऊ द्या दादा म्हणला, आपल्याला काय करायचं आपलं आपण बघू. म्हणलं काय तीच दादागिरी उद्या दुसरीकडे होणार नाही का? सत्तेची जी म्हणजे ऊब असते, नशा असते, ती सगळीकडेच असणार आहे ना, ती इकडं वेगळी आणि तिकडे वेगळी असं काहीच नाही. पण म्हणलं दादांच्या आशीर्वादाने चला देऊ गोरगरिबांना लाथ, ही टॅगलाईन तुमच्यासाठी भारी आहे म्हणलं. आणि तुम्हाला काय गरज आहे मतदान, आपोआप लोक घाबरून तुम्हाला म्हणजे थोडेफार का असेना पण मतं देतीलच. लोक ग्रामीण भागातले शहरातल्यांपेक्षा हुशार असतात आणि सगळी ग्रामीण भागातली माणसं ही ओरिजिनल लोकांसोबतच असतात, अजिबात इतर लोकांसोबत नाही. बीडमध्ये घासून होईल, कारण पंकजाताई मुंडे सुद्धा बहुजनांच्या नेत्या आहेत आणि त्या ताकदीनं त्यांचं एक वेगळं स्वतःचं नेटवर्क आहे आणि मग पक्षाचं वेगळं. त्याच्यामुळे बीडबद्दल आपण, मी सगळ्या कमेंटबद्दल आपण एक शेवटच्या चार मिनिटांमध्ये सर चर्चा करूच गोसावी साहेब. आणि मग त्याचीची चर्चा झाल्यानंतर त्यांनी हात जोडले आणि म्हणला तुम्ही काय बोलायला ऐकणार नाही म्हणला, पण आमची इच्छा आहे की तुम्ही घड्याळाचंच त्या ठिकाणी विचार करावा. तो एक जण आला माणूस प्रचंड चिडलेला होता आणि कदाचित दहा वर्षामध्ये त्याला जे त्रास सहन करत होता तो मतदान करून बडबडत आला, तो एकच म्हणत होता, तुतारी दाबली आणि तुतारी वाजली, तुतारी दाबली आणि तुतारी वाजली. तो इतका बडबड करत होता, ह्याचा चेहरा अजून त्या ठिकाणी बारीक झाला. मी म्हणलं ह्या लोकांच्या प्रतिक्रिया, जर बारामती लो लोकसभा मतदारसंघात तुतारी जोरात वाजली असेल तर दादा तू काय करणार आहे? पण तू काय इकडं तिकडं, तू तर निष्ठावंत कार्यकर्ता होता पवार साहेबांचा किंवा त्यांच्या पक्षांचा. आता हा तो म्हणला नाही नाही आम्हीच ओरिजिनल आहे, आमचाच पक्ष. म्हणलं ग्रेट, म्हणजे तुम्हाला चॅलेंजच नाही. म्हणलं ज्या नेत्याचा फोटो तुम्ही सगळ्यात मोठा लावत होते त्याच नेत्याला तुम्ही आता आमचा नेता नाही म्हणताय, ही तुमची कसली राजकीय म्हणजे वैमनस्य किंवा किती राजकीय तुमच्या घडामोडी. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेत असताना मी त्याला एवढं सांगितलं, दादा कुणी जरी आलं निवडून तरी तो तुमचा माझाच उमेदवार म्हणजे खासदार असेल, परंतु तो लोकांचं हित, जनतेचं हित, समाजाचं हित आणि देशाचं हित आणि आपल्या व्यवस्थेचं हित जपणार आहे का? तो म्हणला जपेल की, बघून आपण प्रयत्न म्हणजे वाट पाहायला काय अडचण आहे. तुम्हाला जर विश्वास नसेल आणि वाट पाहत असाल तर मग तुम्ही अंधभक्तासारखं अंधभक्तीवर विश्वास ठेवू नका ना, तुम्ही कर्तृत्वाने चॅलेंज करा की होय आम्ही हे असं हे करतो. तर ते हतबल झालेला होता. आता मला एवढंच म्हणायचं आहे की मी काय विरोधात कुठल्या पक्षाच्या किंवा नेत्यांच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सरकार म्हणजे पडावं म्हणून सतत मीच बोलावं असं काही नाही, इतर लोक पण बोलत असतात, पण बरं बोलण्यापेक्षा खरं बोलावं म्हणून मी आपल्यासमोर नेहमी येत असतो. आज अशी परिस्थिती आहे, आज अशी त्या उमेदवारांची स्थिती आहे की आज जरी बारामतीतला उमेदवार दुसऱ्या मतदारसंघात जरी समजा प्रचारासाठी फिरला, लक्षात घ्या, तरी त्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये काडी भरीही त्रास होणार नाही, हेही तितकंच खरं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जाता जाता मनोज जरांगे पाटलांबद्दल बोलावं असं मला विनंती केली आहे. बघा, मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी आणि मराठा आरक्षण हे समाजाला देण्यासाठी प्रचंड संघर्ष करत आहेत. त्यांची तशी भूमिका आहे. भले त्यांचं चार पाच महिन्यातच आत्ताच म्हणजे राजकीय प्रसिद्धीच्या झोतात ती मारहाण झाली म्हणून ते जरी आलेले असले आणि त्यांच्या ज्या मागण्या असतात ते लोकांना रेटून हाणतात म्हणून कदाचित सगळे पॉझिटिव्ह असतील. पण एक गोष्ट लक्षात घ्यावा, मुखेड किंवा तिकडं एका शेतकऱ्यांनी झाडाला लटकून आत्महत्या केली आणि साध्या चिठ्ठीवर लिहिलं. आता तो बिचारा तरुण पोरगा लग्न झालं असेल नसेल माहीत नाही, आपण माहिती घेऊच. पण जर आरक्षणासाठी एका बाजूला पिढी मरतीये आणि दुसऱ्या बाजूला चुकीच्या पद्धतीने गैरवापर करून भ्रष्टाचारी मात्र देशाला लुटत असतील आणि सत्ताधारी त्यांना पाठीशी घालून इथलं लुटायचं आणि परदेशात पाठवायचं हे जर धंदे असतील तर याचा सुद्धा गांभीर्याने विचार करावा असं मला वाटतं. बाकी तुम्ही आम्ही सुज्ञ आहात, आपण बऱ्या बोलण्या बोलण्याने काम करण्यापेक्षा खरं बोलून रेटून दणक्यात हाणून काम केलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला काय वाटतंय ते कळवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद करा. जय हिंद.